iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सावनेर पोलिसांनी ४,११,३६० रुपयांची बेकायदेशीर दारू जप्त केली. नोव्हेंबर 27 रोजी रात्री 10 वाजताच्या दरम्यान सावनेर पोलिसांनी एका पांढऱ्या स्विफ्ट कारमधून ४,११,३६० रुपयांच्या 40 पेटी दारूसह एका गुन्हेगाराला अटक केली. इतर गुन्हेगारांचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर 27 रोजी रात्री 10 वाजताच्या दरम्यान मध्य प्रदेशातील सौसरहून महाराष्ट्रातील वर्धा येथे जाणाऱ्या पांढऱ्या MH 40 HF 1208 Swift कारमधून शहरातील नागपूर रोडवरील मानकर पेट्रोल पंपाजवळ सुमारे ४,११,३६० रुपयांच्या 40 पेटी इंग्रजी दारू जप्त करण्यात आली. यामध्ये ऑफिसर्स चॉईस ब्लू विस्कीचे 20 पेट्या, रॉयल स्टिंगचे 13 पेटी, प्लेन ऑफिसर्स चॉईसचे 5 व ओल्ड मंक रमचे 2 पेट्या व 3 लाख रुपयांची स्विफ्ट कार असा 7,11,306 रुपयाचा ऐवज जप्त करत वर्धा जिल्ह्यातील बोरगाव मेघे येथील रहिवासी निखिल रामेश्वर वाघमारे याला अटक करण्यात आली असून सावनेर पोलीस उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. मध्य प्रदेशातील सीमावर्ती सूत्रांच्या माहितीनुसार काल रात्रीच्या कारवाईपूर्वी मध्य प्रदेशातील जामसावली सौसरजवळ एक अज्ञात बोलेरो गाडीतून सदर स्विफ्ट कारमध्ये जप्त केलेली दारू टाकण्यात आली असून सदर गाडी सावनेर शहराच्या हद्दीतून दारू घेऊन जात असताना त्याचा किरकोळ अपघात झाला आणि सावनेर पोलिसांच्या हाती लागले. रात्री 10 वाजता सावनेर पोलिसांनी जप्त केलेल्या 40 दारूच्या पेट्यांची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरून 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या सावनेर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी ही दारू आणल्याची अफवा पसरू लागली. काहींनी राजकीय पक्षांवर लक्ष केंद्रित केले. तथापि अटक केलेल्या आरोपींनी मध्य प्रदेशातील सौसर येथून महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात दारूची वाहतूक केली जात असल्याचे उघड केल्याने सावनेर पोलिसांच्या कारवाईने या चर्चेला पूर्णविराम दिला. सावनेर पोलीस सध्या बोलेरो आणि या घटनेत सहभागी असलेल्या इतर गुन्हेगारांना पकडण्यात गुंतले आहेत. सावनेर तहसील रिपोर्टर मुकेश झरबडेची रिपोर्ट.